कृष्णा नदीच्या पूरग्रस्त गावांना आमदार गणेश हुक्केरी यांची भेट. आमदार गणेश हुक्केरी यांनी आज कृष्णा नदीच्या पूरग्रस्त भागातील मांजरी, येडूर, चंदूर, इंगळी, चंदूर टेक या भागाला भेट देऊन कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्याची पाहणी केली. यावेळी चिकोडीचे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी, तहसीलदार चिदंबर कुलकर्णी व जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
सध्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं पुराचं पाणी रस्त्यावर येऊन वाहतूक विस्कळीत झाली आहे. नदीकाठावरील अनेक पिकं पुराच्या पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सध्या आवश्यक त्या ठिकाणी जनतेला सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी बोटीची व्यवस्थाही प्रशासनातर्फे करण्यात आली आहे. लवकरच येडूर येथे आपत्ती निवारण समितीची तुकडी, एनडीआरएफची तुकडी तैनात करण्यात येणार असल्याचं आमदार गणेश हुक्केरी यांनी सांगितलं. पूरग्रस्त जनतेच्या पाठीशी मी व आमचे नेते प्रकाश हुक्केरी हे सदैव कार्यरत आहेत. त्याकरिता पूरग्रस्तांनी घाबरण्याचे कारण नाही. यावेळी अनिल पाटील, महेश कागवाडे, शिवानंद करोशी, शिद्राम शेळके, हुवाना चौगले, संजय गुरव, रमेश मुरचिट्टे, चंद्रकांत लंगोटे, अजित किल्लेदार, संजू पिराजी, शांतीनाथ पंदे, रामा एहोळे, पांडुरंग माने, अशोक हावळे, नितीन मायन्नवर, पोपट लामकाने आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.